नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर रेल्वे स्टेशनपासून ते अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या डेमू ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी रविवार दिनांक 2/3/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 71441 अहमदनगर अमळनेर भांड्याचे डेमू ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 9:15 आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अमळनेर भांड्याचे ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 12:25 पोहोचते. तेव्हा एकूण 98 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 8 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 3 तास आणि 10 मिनिट लागतात. आठवड्यातून 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वात आधी ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 9:15 आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन नारायण डोहो येथे सकाळी 9:49 पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 1 मिनटं थांबते आणि 9:50 सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 12 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10:09 सकाळी न्यू लोणी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 10:10 सकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 26 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
10 वाजून 24 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे सोलापूरवाडी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 10 वाजून 25 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 35 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 44 मिनिटांनी सकाळी नवीन धानोरा ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं ही रेल्वे थांबते आणि 10 वाजून 45 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 44 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 10 वाजून 49 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कडा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 10 वाजून 50 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 51 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 14 मिनिटांनी सकाळी नवीन आष्टी या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 11 वाजून 15 मिनिटांनी सकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 66 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 11 वाजून 34 मिनिटांनी सकाळी वेताळवाडी या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 11 वाजून 35 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 74 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 25 मिनिटांनी दुपारी अमळनेर भांड्याचे या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 98 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.